नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, अमरावती जिल्ह्यामध्ये ऐन दिवाळीमध्ये आणि ऐन पाडव्यामध्ये चांगलाच धमाका सुरू आहे. म्हणजे एकमेकांविरोधात आता सुरसुर्या, भुईचक्कर यांचा मारा चालू झाला आहे. म्हणजे राणा दाम्पत्य वर्सेस बच्चू कडू असा वाद आता पेटताना आपल्याला दिसत आहे. तर रवी राणा यांनी बच्चू कडूवर चांगलेच मोठे आरोप केले आहेत. ते असे म्हणले की बच्चू कडू यांची नौटंकी अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. बच्चू कडू हे बोलले की आमदारांना कापून टाका, ही भाषा योग्य नाही. बच्चू कडूंचं काय कर्तृत्व आहे, त्यांनी आजपर्यंत शंभर लोकांना तरी रोजगार दिलाय काय, असा प्रश्न त्यांनी पत्रकार बांधवांना विचारला. रवी राणा यांनी बच्चू कडूंना चांगलेच गंभीर आरोप केले. ते असे म्हणाले की बच्चू कडू बच्चू कडू जे गुवाहाटीला गेले होते ते फक्त आणि फक्त पैशांसाठीच गेले होते, असा आरोप देखील त्यांनी केला. ते असे म्हणाले की एका शेतकऱ्याच्या मुलाने बारा हजार मतांनी बच्चू कडूंना पाडलं, त्यांचा पराभव केला. त्यामुळे बच्चू कडू हे शेतकऱ्यांचं नाव घेऊन फक्त आणि फक्त नौटंकी करतात, असा प्रहार त्यांनी बच्चू कडूंवरती केला. तर एवढे बोलून रवी राणा थांबले नाहीत. त्यांनी असे अनेक गंभीर आरोप त्यांच्यावरती केले. ते असे म्हणाले की बच्चू कडू म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश हाच होता की बच्चू कडू फक्त आणि फक्त पैशांसाठीच आंदोलन करतात, असा आरोप पूर्ण रवी दाम्पत्याने त्यांच्यावरती केला. की भर सभेमध्ये असं स्टेटमेंट देणं हे योग्य नाही. आजपर्यंत कोणी असं स्टेटमेंट दिले नाहीत आणि हे योग्य नाहीत. त्यामुळे आता बच्चू कडूंनी यावरती काय प्रतिक्रिया दिली हे बघणं स्वाभाविक असेल, परंतु अजूनपर्यंत बच्चू कडूंनी यावरती काही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे त्यांच्याकडून काय उत्तर येईल हे बघणं आता स्वाभाविक ठरेल. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि लाईक सुद्धा नक्की करून जा. पुन्हा एकदा धन्यवाद.